और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कासारवाडी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी गप्पा गोष्टी, मैत्रीपूर्ण चर्चा आणि आनंदाचे क्षण एकत्रितपणे व्यतीत करण्यासाठी आपला कट्टा या उपक्रमाची निर्मिती स्थानिक मित्रमंडळांच्या पुढाकारातून घेण्यात आली आहे. समाजातील एकोपा आणि मानवी नातेसंबंध अधिक दृढ करण्याच्या दृष्टीने उभारलेला हा उपक्रम सध्या परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे. दिनांक बावीस नोव्हेंबर वीसशे पंचवीस रोजी रानवडे वाड्या शेजारील सुंदर हवेशीर जागेत आपला कट्टाचे भव्य उद्घाटन उत्साहात पार पडले. या उद्घाटन सोहळ्यात पिंपरी चिंचवड भाजप कार्यकारिणी सदस्य श्री प्रकाश तात्या जवळकर यांच्या हस्ते फलकाला पुष्पहार अर्पण करून आणि श्रीफळ वाढून या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमास डाव कार्यक्रमास पुढील मान्यवर उपस्थित होते: श्री भानुदास लांडगे, श्री आप्पासाहेब धावडे, श्री अर्जुन लांडगे, श्री काजळे काका, श्री मेहबूब इनामदार, श्री प्रकाश तात्या जवळकर, शिक्षण मंडळ माजी सभापती श्री अभिमन्यू दहितुले, श्री देवदत्त लांडे, श्री राजेंद्र घोणेसर, उद्योजक श्री कैलास रानडे, श्री दत्तात्रय फाळके, श्री भरत दहितुले सर इत्यादी. कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सर्वांनी एकमताने या उपक्रमामुळे समाजातील एकोपा, सहभाग, भावनिक आधार आणि मैत्री अधिक बळकट होईल असे व्यक्त केले. आपला कट्टा पुढील काळात गप्पा बैठक, आरोग्य जनजागृती उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक विषयांवरील चर्चा अशा उपक्रमाचे केंद्र बनणार असून परिसरातील नागरिकांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. लोकांनी मित्रमंडळाच्या या उपक्रमाचे कौतुक करत हा कट्टा आमच्या आयुष्यात आनंदाचे नवीन क्षण घेऊन येणार आहे असे भावनिक शब्दात मत व्यक्त केले आहे. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.